विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीत दीपावली गृहपाठ इयत्ता चौथी संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग प्रश्न पहिला आहे, खालील शब्दांचा वर्णानुक्रमे क्रम लावा. मोर, मावळ, मुळा, मित्र. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे मावळ, मित्र, मुळा, मोर. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे कप, क्रम, क्रूर, क्रौर्य. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे छत, जवळ, जावई, जिरे. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ईश्वर, किंमत, गढूळ, ज्ञान. आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे ग्रीष्म, लसूण, शहामृग, सूर्य. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. एकाच शब्दाचे दोन अर्थ असणारे वाक्य लिहा. आपल्याला उदाहरण दिलेलं आहे इथे, ते प्रथमतः वाचून घ्या. पहिला प्रश्न आहे गोळा आणि या शब्दाचे दोन वाक्य आपल्याला लिहायचे आहे. झाडावर पाखरे गोळा झाली आणि राजूला बर्फाचा गोळा आवडतो. दुसरा शब्द आहे मान. पहिलं वाक्य पाहूया, गावात सरपंचांना मोठा मान होता. आणि दुसरं वाक्य आहे डोक्यावरच्या भारामुळे आईची मान दुखू लागली. तिसरा शब्द आहे हवा. सकाळी हवा थंड असते. आणि दुसरं वाक्य आहे प्रियालाही ताईसारखाच फ्रॉक हवा होता. आता आपण पुढचा शब्द पाहूया, खोड. झाडाचे खोड मजबूत होते. आणि दुसरं वाक्य आहे शिवरायांनी शाहिस्तेखानाची खोड मोडली. पाचवा शब्द आहे तीर. श्रीरामाने धनुष्यावर तीर चढवला आणि आमचे गाव नदीच्या तीरावर वसलेले आहे. शेवटचा शब्द आहे कर. सर्वांनी वेळेवर कर भरावा आणि देवापुढे सर्वांनी कर जोडले. सांगा पाहू या प्रश्नामध्ये प्रश्न दिलेला आहे शिवकालीन युद्ध गर्जना कोणती? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे हर हर महादेव. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया, त्याआधी एक लाईक नक्की करा. खालील शब्दकोडी पूर्ण करा. आडवे शब्द आणि उभे शब्द आपल्याला दिलेले आहे आणि त्यावरून आपण हे कोडं पूर्ण करायचं आहे. पालापाचोळा, पालक आणि सकस. सर्व शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य पर्यायासमोर अशी खूण करा. यामध्ये पर्याय अ आहे प्रथमतः अग, रंग, ढंग, चंग. आणि दुसऱ्या आकृतीमध्ये आपल्याला पर्याय क्रमांक ब बरोबर आहे चटक, काटक, फाटक, नाटक. अशा प्रकारे ही आकृती आपल्याला पूर्ण करायची आहे. खालील अपूर्ण म्हणी पूर्ण करा. नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न. आधी पोटोबा मग विठोबा, कोल्हा काकडीला राजी. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. आपला हात जगन्नाथ, नाचता येईना अंगण वाकडे. अशा प्रकारे आपल्याला म्हणी पूर्ण करायची आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. सांगा पाहूयामध्ये वनस्पतीचे नाक कोणते? याचं उत्तर आहे पान.
पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. खालील नामांचे लिंग बदला. विधुर विधवा, विद्वान विदुषी, बंधू भगिनी, गवळी गवळण, बोका भाटी, लेखक लेखिका, महिला पुरुष, वकील वकिलीन, साधू साध्वी, म्हातारा म्हातारी. अशा प्रकारे आपण लिंग बदलून शब्द लिहायचे आहेत. पुढे आपल्याला विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत. विकास ऱ्हास, विचार अविचार, हजर गैरहजर, हर्ष दुःख, खेद गर्द विरळ, स्तुती निंदा, साम्य भेद फरक, चव बेचव, अंथरूण पांघरूण आणि उपाय निरुपाय. सांगा पाहूमध्ये पाहूया. खरा तो एकची धर्म ही प्रार्थना कोणी लिहिली आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे साने गुरुजी. सूर्य या शब्दाच्या चौकटीत लपलेले समानार्थी शब्द शोधा व लिहा. यामध्ये आपल्याला चौकटीत सूर्यासाठी समानार्थी शब्द दिलेले आहेत. भास्कर, भानू, दिनकर, रवी, मित्र, सविता, दिनमणी आणि सहस्रकर. वाक्प्रचार आणि त्याचे अर्थ आपल्याला जोड्या लावायचे आहेत. झुंज देणे, लढणे, आर्जव करणे, विनंती करणे, पदर पसरणे, याचना करणे, पाठ थोपटणे, शाबासकी देणे, डोळा लागणे, झोप लागणे, पोटात कावडे ओरडणे, खूप भूक लागणे. पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. देशासाठी प्राणार्पण करणारा देशभक्त हुतात्मा, माकडांचा खेळ खेळणारा मदारी, गुण ओळखून कदर करणारा गुणग्राहक, दुसऱ्यावर अवलंबून असणारा परावलंबी, लिहिता वाचता न येणारा निरक्षर अडाणी. सांगा पाहूयामध्ये विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा. पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा. अपूर्ण जोड शब्द पूर्ण करा. धष्ट पुष्ट, केर कचरा, ओबड धोबड, लगळ पगळ, दंगा मस्ती, भाजीपाला, मीठ भाकर, तंटा बखेडा, कामधाम, आदळ आपट, होम हवन, साज शृंगार. अशा प्रकारे आपण शब्द पूर्ण करायचे आहे. पिल्लूदर्शक शब्द लिहा. यामध्ये म्हैस रेडकू, गाढव शिंगरू, घोडा शिंगरू, हरिण पाडस, वाघ बछडा, सिंह छावा, बोकड करडू, कोंबडी पिल्लू. अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवला आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. वचन बदला. पिसू पिसवा, डोंगर डोंगर, बी बिया, दिशा दिशा, झाडे झाड, दगड दगड, माहिती माहिती, जमीन जमिनी, पंखा पंखे, आठवडा आठवडे, घोडा घोडे, हात हात, मंडळ मंडळ आणि पतंग पतंग. आता आपण पुढे पाहूया सांगा पाहू. जनगण मन लिहिणारे रवींद्रनाथ टागोर.
पुढचा प्रश्न आहे, स्वच्छतेच्या सवयीबाबत खालील मुद्द्यानुसार तुमचे मत मांडा. स्वच्छतेचे अस्वच्छतेचे दुष्परिणाम आणि उपाय आपण लिहिणार आहोत येथे. स्वच्छ असेल तर केसांमध्ये कोंडा होतो, केस गळतात, केसांमध्ये खाज सुटते आणि उवा होतात. केस स्वच्छ ठेवण्यासाठी केस नियमित धुवावेत हा उपाय आहे. नखे अस्वच्छ असतील तर नखांमध्ये घाण साचते, ती घाण पोटात गेली की पोटाचे आजार होतात. स्वच्छ ठेवण्यासाठी नियमित नखे कापावीत. अशाच प्रकारे पाणी अस्वच्छ असेल तर पाणी पिल्याने गॅस्ट्रो, कॉलरा यासारखे आजार होतात आणि पाणी स्वच्छ करण्यासाठी गाळणे, निवळणे, उकळणे या पद्धती वापरून पाणी निर्धोक करून प्यावे हा उपाय केला जातो. पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला संपूर्ण वहीची उत्तरे दिलेली आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि इतर कोणत्या विषयाचा गृहपाठ हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पुढे आपल्याला आकृती देण्यात आलेली आहे आणि आकृतीमध्ये काही शब्द दिलेले आहेत, त्यामध्ये आपल्याला शब्दांचं वर्गीकरण करायचं आहे. पुढे काही चौकटी दिलेल्या आहेत, त्यामध्ये आपल्याला नाम, सर्वनाम, विशेषण अशा प्रकारे हे शब्द वर्गीकरण करायचे आहेत. नाम यामध्ये येईल मोगरा, भारत, गंगा, साप, नदी. अशाच प्रकारे हा तक्ता सर्व पूर्ण करायचा आहे. पुढचा सांगा पाहू यामध्ये प्रश्न विचारलेला आहे, वर्णमालेत एकूण स्वर किती असतात? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे चौदा. अशा प्रकारे आपण इयत्ता चौथी नवनीत दीपावली गृहपाठ पाहिला. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.